नमस्कार अटल मत न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे गायरान हक्क परिषदेचं आयोजन केलं आहे उद्देश काय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने उद्या बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी छत्रपती संभाजीनगर येथे भव्य गायरान हक्क जमीन परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या परिषदेचं उद्घाटन राष्ट्रीय अध्यक्ष देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदाजी आठवले साहेब यांच्या हस्ते करण्यात येणार आहे आणि यावेळी महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री संजय सिरसाट ओबीसी ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे त्याचबरोबर माजी मंत्री डॉक्टर खासदार भागवत कराड आणि आमदार संजय केनेकर यांना निमंत्रित करण्यात आलेला आहे आणि दुपारी दोन वाजता संभाजीनगर येथील संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी ही परिषद होणार आहे तर या परिषदेला जिल्ह्यातील आणि शहरातील मोठ्या प्रमाणात गायरानधारक धारक त्याच्यानंतर शहरातील कार्यकर्ते स्लमच्या झोपडपट्ट्याचे जे अतिक्रमणमध्ये ज्यांच्या घरं गेलेली आहेत ते बाधित झालेले आहेत हे सगळे कार्यकर्ते ह्या परिषदेला उपस्थित राहणार आहे परिषदेचा घेण्याचा उद्देश एकमेव हा आहे की चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद रोजी आणि त्या अगोदर ज्या गायरान जमीनधारकांनी गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे तर त्यांच्या गायरान जमिनीचं नियमित केल्या पाहिजे आणि सातबाराचे उतारा त्यांचे नावे करण्यात आले पाहिजे हा उद्देश समोर ठेवून ही गायरान हक्क परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे परंतु आमचा समाज असा झालेला आहे की नव्वदपूर्वीची पूर्वीची गा देखील अजून नियमित झालेली नाही आम्ही जिल्ह्या ज्या वेळेला जिल्ह्याचा दौरा केला तर त्यावेळेला मला एकोणीसशे त्र्याऐंशीचे लोक भेटले सत्त्याऐंशीचे लोक भेटले अठ्ठ्याऐंशीचे लोक भेटले पंच्याऐंशीचे लोक भेटले मग अजून त्यावेळेच्या सुद्धा जमिनी अतिक्रमण ज्या केलेल्या आहेत आणि आजपासून ते करत आहेत त्यांच्या देखील जमिनी अजून नियमित झालेल्या नाही आमचं म्हणणं आहे की त्या जमिनी नियमित कराव्यात त्याचप्रमाणे एकोणीसशे नव्वदपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या व्यायाराधारकांनी आणि गुमिनांनी जमिनीवर अतिक्रमण केलं त्यांच्या जमिनी देखील नियमित कराव्यात आणि त्यांना सातवाराची उतारे देण्यात यावी शासन म्हणतं आम्ही तुम्हाला घरं देऊ कुणालाही बेघर राहू देणार नाही कुणालाही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही तर हा कुठला प्रग आहे म्हणून आमचं म्हणणं आहे की ह्या जमिनी त्यांच्या नावावर नियमित करण्यासाठी शासनानं नवीन जी आर काढावा एकोणीसशे नव्वदची मुदत ही वाढवून द्यावी आणि नवीन जी आर काढून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत वाढवावी आणि सर्वांची अतिक्रमणं नियमित करून भूमीन जे लोक आहेत कर जमीन करतायत त्यांना त्या जमिनीचे सातबारे उतारे देण्यात यावे त्याचप्रमाणे गावठाणावर आणि गायरान जमिनीवर अधिक घरं बांधून त्या ठिकाणी लाखो लोक आज महाराष्ट्रामध्ये राहत आहेत तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर खवडा डोंगर तिसगाव या ठिकाणी पस्तीस एकर जमीन आहे आणि पस्तीस एकर जमिनीमधील दहा हेक्टर जमीन म्हणजे दहा हेक्टर जमिनीवर त्या ठिकाणी लोक आपल्या झोपड्या बांधून आणि घर बांधून त्या ठिकाणी राहतात हे सगळे लोक बेघर आहेत शासनाचं धोरण आहे की बेघरांना घरं देण्याचं आहे तर मग ह्या लोकांची घरं बे, बेकायदेशीर आहेत तर त्यांना नियमित करा त्यांच्या घरां त्यांना घराची मालकी हक्क द्या ह्या प्रामुख्यानं उद्देश समोर ठेवून ही गायरान हक्क परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्याचबरोबर माझा दुसरा मुद्दा हा आहे की औरंगाबादचे महापालिका आयुक्त जी फिका यांनी जी औरंगाबाद शहरामध्ये अतिक्रमण मोहीम राबवली शहराचा विकास झाला पाहिजे त्या विकासाला आराखड्याला आमचा पाठिंबा आहे शहराच्या विकासाचा आमचा देखील या ठिकाणी हात आहे परंतु गरिबाच्या घरावर बुलडोजर जर चालवून शहराचा विकास होणार असेल तर तो आम्हाला मान्य नाही कारण गरिबाची जी घरं स्लम घोषित झोपडपट्टी आहे त्यांना कुठल्याही प्रकारची नोटीस न देतात त्यांची घरं पाडण्यात आली आणि ती घरं पाडण्यात आली तर अजूनही त्यांना कसलंही जमीन जी जी त्या ठिकाणी पुलाट देण्यात आलेली नाही म्हणून ही जी घरं त्या अतिक्रमाने गेली अतिक्रमणामध्ये बाधित झाली त्या सर्वांची यादी तयार करून त्या सर्वांना पक्की घर बांधून देण्यात आली ही सुद्धा मागणी आणि हा सुद्धा आम्ही ठराव त्यामध्ये घेणार आहोत दुसरा मुद्दा या अतिक्रमण <coughs> मोहिमेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन महापुरुषाचे दोन पूर्णाकृती पुतळे येत आहेत एक पुतळा हरफूल आहे एकोणीसशे पासष्ट ला त्या पुतळ्याची स्थापना झालेली आहे दुसरा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तो देखील त्याची उभारणी झालेली आहे म्हणून हे जुने पुतळे आहेत तर हे जुने पुतळे तिथून काढता कामा नये आणि ते जर तुम्हाला काढायचंच असेल तर तेथील नागरिकांना विश्वासात घेऊन त्या पुतळ्याला जागा द्या आणि रोड लगतच आम्हाला जागा पाहिजे रोड लगत हे स्टँडिंग पुतळे त्या ठिकाणी महापालिकेने उभे करून द्यावे ही सुद्धा आम्ही मागित्या परिषदेमध्ये करतो आणि अनेक मागण्या आमच्या आहेत की जसं आता शेतकऱ्यांचं पूर परिस्थिती निर्माण झाली अतिवृष्टी निर्माण झाली अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना जी शासन मदत करत आहे ती मदत देखील तुटतून जी आहे आमचं म्हणणं आहे की पन्नास हजार रुपये हेक्टर मदत त्यांना द्यायला पाहिजे होती तर जे आता गायरान धारक आहे गायरान धारकाचं देखील अतिवृष्टीमुळे नुकसान झालं त्यांचे देखील पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे म्हणून धारकांना सुद्धा फार्मर आय डी देण्यात यावा आणि फार्मर आय डी शेतकऱ्याप्रमाणे फार्मर आय डी देण्यात यावा आणि शेतकऱ्याप्रमाणेच धारकांना देखील स्थितीमध्ये ज्यांचं नुकसान झालं त्यांना त्यांचे देखील पंचनामे करून त्यांना देखील शासनाने मदत करावी अशी प्रामुख्यानं मागणी आम्ही या ठिकाणी करू